हाय, नमस्कार everybody, how are you, how do you do? I am fine everybody. Everybody, तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आज व्हिडिओला लय उशीर झाला. तर आज व्हिडिओमध्ये तुम्हाला ही सांगायचं आहे की वरच्यावर राधाबाईला लय उल्हास आलेला आहे आणि उल्हासाच्या नादात का नाही काय पण काम करत बसते, ऊन ताण काय सुद्धा कळत नाही. मी अजिबात काम कटाळी नाही, हाय का नाही हो? किती काम करताय लेकरू, लय लेकरानं इतकं काम केलंय, तुम्हाला दाखवती काय केलंय असं. हाड हिला वाटलं असं हिला बसायलाच केलंय. <laughs> बघा की कुठं काय नवं जुने केलं का नाही की अगोदर कुत्र्याचा मेळा इथं भरतो. तर ही बघा, इथं मी
दाखवते बाथरूम.
नाही, बाथरूम नाही दाखवत. <laughs> इथं मी का नाही कपडे धुवायला केलं या. काल दिवसभर हेच काम होतं मला. परवा दिवशी डस्ट आणली, पुन्हा थोडं सिमेंट शिल्लक राहिलं होतं.
पाणी प्यायचंय मला, उठले.
ही नाही का आपला बेसिन केलेला आहे, त्या बेसिनला ही ती लावायला, परत किचन वाट्याला लावायला एक पोतं सिमेंट लागलं आणि एका पोत्या सिमेंटामध्ये का नाही राहिलेलं सिमेंट हे तर मी वापरलं. हे तर पहिला नळ होता आपला, पण हे नळ निघलाय, पण आता तिथं नळ परत बसवणार आहे मी. आणि इथं कपडे भांडी करायला, भांड्याचं नाही एवढं काय, भांड्याला हा किचनमध्ये ते किचन कट्ट्याला नाही बाई बेसिन बसवलं, त्यात भांडी. पण तरी पण मजा वाटते इथं. पाणी जर आलं का नाही मग इथं चांगलं वाटतंय बाहेर पटांगणात बसून. तिकडं लय लांब भांडी जात होती, कुत्री पण लय चाटत होती आणि दिसत पण नव्हतं खिडकीतनं बघितलं तर. आता दिसतंय बघा, खिडकीतनं बघितलं तर इथं कुत्री आलेली गेलेली सगळं दिसतंय, भांडी चाटलेली उचलून नेलेली सगळं दिसतंय, हाय का नाही? आणि एका कडेला पण आपली टीप बादल्या भोगुलं सगळं इथं एका कडेला राहतं या. आणि हिथनं पाणी तिकडं गेलं का नाही तर तिथं मी बारीक बारीक झाडं लावणार आहे. आता सध्या तर तिथं का नाही वेलवेडचं एक झाड उगवलंय, उगवलंय म्हणजे आम्हीच लावलेलं आहे. आणि ते फुलांचं झाड, साईडचं गवत ही काढलेलं आहे. उन्हा तानाचं मी तुम्हाला दाखवायला लागली बघा. हे सगळं निर्मळ केलंय, हो का, एवढं सगळं निर्मळ केलंय. थांबा मी साईडला होते आणि तुम्हाला दाखवते. ह्या झाडापर्यंत असं तिथं तरी पण अजून डस्ट आहेच. तिकडं कपडे धुवायच्या दगडापर्यंत इथं गाडी लावली माझी, तिकडं पलीकडे भाऊजीची गाडी आहे. हो का, इथलं पण गवती चहा ही ती उपटून टाकलाय म्या. आणि मोगऱ्याच्या झाडाला पण व्यवस्थित आळं बिळं केलेलं आहे. पेरूच्या पण झाडाला आळं केलं या.
आणि इकडं चुलीचं आहे तर चुलीला वाटा करायचा आहे अजून आपल्याला, पण त्यासाठी का नाही आपल्याला मुरुम आणायचा आहे. नुसतं तेवढंच नाही तर आता मी सारवून काढणार आहे. उन्हात आणायचं लेकरानं किती लांबनं का नाही शेण हुडकून आणलं या, लय लांबून आणलं या. लोक शेण सुद्धा देत नाही. म्हणलं होतं एखादी म्हैस भीस पाळावा, पण परत म्हणलं म्हशीनं म्हस पाळल्यावर गोड तरी दिसेल का, हाय का नाही हो? म्हशीनं म्हस पाळल्यावर परत गोड बी दिसायचं नाही. पण काय करावा, दारात एखादं जित्राब जनावर असलं म्हणजे शान शानकुट होतं या. तर त्या म्हणते त्या की शिर्डी घे शिर्डी, आणि शिर्डी राखाय जात जा, लय लय बी खंडावळा करू नको, एकच शिर्डी घ्यायची, इथं तिथं बांधली तर जगून निघल.
बादल्या ना तेच उतरायचं, तेच काढायचं, ते ठेव ना पालती टाक नाही ड्रम त्याच्यात.
मी असते तर मला उलट सुलट बोलली असते. कारभारीनं बादल्या आणलेल्या आहेत तर तुम्हाला दाखवती. इथल्या बायांना बादल्या घेऊन गेल्या बघा. ह्यानं मागतंय त्यांना मागतंय, तर सकाळी मामा मागत होतं ते इकडलं उघडे मामा
कशाला त्याला कशाला
दे म्हणत होतं एक.
न्या म्हणायची मग.
मग म्हणलं की नंदाबाईनं नेली एक, म्हणलं त्यांच्याकडून आणल्यावर न्या, धुतलेलं नग. तर ही बारकी एक ऑइलची बादली आणली. ही आपलं पहिलं बेसिन इतकं बारकं होतं.
पालती का?
हा बघा, हे नवच आहे अजून, काय सुद्धा ह्याला झालेलं नाही. नवच बेसिन आहे फक्त. 2 वर्ष 3 वर्ष झाले ह्या बेसिनला, 3च वर्ष झालं तवर काढून बाहेर फेकलं. पाय पाय ही ते लय आहे, आता सगळं भंगारवाल्याला देऊन टाकते. अगं हिथला पण राडा रुडा सगळं काढलं या. आता हिथलं सगळं झाडून काढते, ते नळाच्या कडचं एक आळ करते आणि अशी चारी करते म्हणजे का नाही, 2 आंब एक चिकू, 2 आंब एक चिकू. काय झालं वा, हसू नका उन्हा तानाचं करू द्या हिडू. आणि तुकडा टाकडा फरशीचा जितका आहे का नाही तेवढा सगळं आणणार आहे मी. हो का, हिथं असं आणून टाकलेलं इथं.
पाणी कसं घ्यायला होते मगाशी?
अजून लय फरशीचा तुकडा आहे इथं. परत तुम्हाला सांगते, त्या फरशीवाल्यानं का नाही ही किचनचं काढून ठेवलेलं का नाही, ही भाकरी थापायला करणार आहे मी.
मला वाटलं ग्लासला.
ह्याचं त्याचा पळपुट करून घ्यावा म्हणलं होतं, पण मेळच बसला नाही, आहे का नाही व? लाईट जाय जाय करायची त्याच्यामुळं. जेवला का तुम्ही?
गोदड्या गादाड्या बी जाऊ मग शेव खाल्ली.
खावा थोडावं, आपल्याला जीवरला जायचंय अजून.
चल की.
तिकडून आल्यावर नेमकं सारवून काढावा का स्वयंपाकाच्या नादाला लागावा,
स्वयंपाकच नाही करायचा. मिसळ करू आज मिसळ.
आणि कटाळा तर दुनियाचा आलेला आहे. गॅस तर संपलाय त्यातमध्ये, आज चुलीवरच आहे, सरपण बी आणायला लागन आता आम्हाला.
मिसळ करायची आज.
हा मिसळ नाही करायची आज.
मिसळ करू आज. मग करायची. तू नको खाऊ मग.
नाही भाऊजी, काय खायचंय आज?
मिसळ ना हो पप्पा. हो.
मी तो काय बी खातो.
काय बी खाताय?
मग.
गॅस संपलाय, ह्यांना मका कुठं भाजली तीच काय कळालं नाही.
ते राहिलेल्या गॅसवर भाजले असं नको. डोकं लागतं त्यासाठी.
मग आम्हाला काय डोकं नाही वय?
ते उचल की बाळा.
बिगर डोक्याचे. बघू आता झाडून झुडून काढलं ना सार, म्हणजे झाडून काढलेलंच आहे बघा इकडं.
कणसं बघा किती निवार आणले ते.
आणि निवारड काढले ते.
आता हिरवीगार आहे ती होतीच काल.
काल हिरवीगार होती आणि चावता चाव ना हे गाल ना गाल दुखलं.
मग बघा भाजले तर.
लय बाजले बाजले बी चावा ना.
अं?
हा हा.
असली कसली माणसं आहेत.
काय माहिती, आणि वक्ती जड लागायला लागले, चव सुद्धा नाही.
चव नाही त्याला.
हा, ही तसली आहे ग मका. सोलाची का नको मग?
सोला.
सोला तुम्हाला खायचे असले तर, आम्हाला तर म्हणलं.
सोला की संध्याकाळी खाऊ.
हिला आवडतात, आवडतात म्हणून.
माया पुढं कुठे टाकताय कचरा?
जाऊ दे ग, चुलीत घालायला होईल, नाहीतर आपल्या म्हैस आणायची ना, तिला होईल खायला.
मग काय तर. बरोबर आहे ग.
दात पडायचं आणि हे तोंड गळू यायचं. त्या मका खाल्ली सकाळी तर भाकर सुद्धा खाऊ वाटेना का हो?
मग. हम्म.
एवढी ताजी तवानी केलेली भाकर खाऊ वाटेना, त्यातमध्ये गॅस संपला या. बघू आता तुम्हाला सारवून काढताना व्हिडिओ दाखवला असता, कसलं पटांगण भारी दिसल. पण अडचण अशी झालेली आहे की मोबाईलचं आपलं इतकं वाटोळ झालेलं नाही. ह्यांच्या फोनमध्ये केला व्हिडिओ आणि हिकडल्या फोनमध्ये येतच नाही.
हम्म.
येतोय का हो?
नाही.
आणि त्यांच्या फोनमध्ये माझी ID खोलावा तर पासवर्ड इसरले या, त्यामुळं तर अजूनच. नाहीतर त्यांच्या फोनमध्ये मी त्यांना म्हणलं होतं तुमचा फोन मला व्हिडिओ करूस तर द्या म्हणलं, मी माझी ID तुमच्या फोनमध्ये घेते, व्हिडिओ नाही इकडे येत तर तुमच्या फोनमध्ये म्हणलं माझी ID खुलते. पण तसं बी व्हाय नाही ना असं बी व्हाय नाही. बघू आता काय होईल ते. तर चला, कसा वाटला ती आंघोळीचा दगड? थांबा तुम्हाला एकदा अजून दाखवतेच.
दोन्ही बरं बरोबर आहे.
आंघोळीचा नाही, धुणं धुयाचा, धुणं धुवायचा दगड बनवलाय मी. कसा वाटतोय सांगा बरं, एकदम फंटास्टिक. तर चला बाय.